एका गोष्टीचा आनंद आहे की 18 तारखेला वरळी येथील डोममध्ये झालेल्या प्रो गोविंदामध्ये ज्यावेळेस सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं आगमन झालं, त्यावेळेस सातारा सिंघम्स म्हणजेच आपल्या जय जवान गोविंदा पथकानं त्या ठिकाणी प्रो गोविंदाचं पारितोषिक पटकावलं होतं. मला विश्वास आहे, आपले लकी मॅस्कॉट म्हणून, महाराष्ट्राचा लकी मॅस्कॉट म्हणून आज एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर आज एक वेगळा विश्वविक्रम जय जवान गोविंदा पथकाच्या वतीनं केला जाईल, एवढं आज हे आपल्या सगळ्या समोर सांगत आहे. मी संदीप, डेव्हिड सगळ्यांना विनंती करतो, जर आपण तयार असाल तर आपण सुरू करता येईल आपल्याला आता. पहिले जय जवान गोविंदा पथक, जय जवान गोविंदा पथकाला आपण संधी देत आहोत. आज आपल्या महाराष्ट्राच्या 75,000 गोविंदांचा जो विमा आहे तो राज्य शासनाच्या वतीनं सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं हे देण्यात आलेला आहे. आजच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे, ती फक्त आणि फक्त सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांमुळे आहे. आणि तसंच आपल्या राज्यामध्ये प्रो गोविंदाच्या निमित्ताने आपल्या महाराष्ट्राच्या या उत्सवाला, खेळाला जगभरामध्ये प्रसिद्धी मिळणार जर कुठला कारण असेल तर फक्त आणि फक्त सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मी महाराष्ट्राच्या तमाम गोविंदांच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा हार्दिक हार्दिक आभार आज या ठिकाणी व्यक्त करत आहे. आणि असंच प्रेम, असंच आशीर्वाद आणि असंच सहकार्य आमच्या या गोविंदांवर साहेबांचा असू दे, अशी विनंती सुद्धा सर्व गोविंदांच्या वतीनं करत आहे. आणि सगळ्या मीडियाला आता विनंती आहे की आपण मागच्या बाजूला जा, जेणेकरून साहेबांना.
अगदीच आहे. म्हणजे आता जय जवान गोविंदा पथक आता तो विश्वविक्रम नोंदवत आहेत का हे मात्र आपलं पाहणं आहे आता.
काय विनीत वाटतंय?
अगदी अगदी वाटतंय, मनापासून वाटतंय आणि मनापासून इच्छाही आहे की तो विश्वविक्रम त्यांनी पूर्ण करावा.
पूर्वेशनी तर मगाशी सांगितलंय, लकी मॉस्कॉट म्हणून ज्यांची ओळख आहे असे आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब इथे आलेले आहेत. म्हणजेच काय, तो विक्रम इथे केला जाईल या संस्कृतीच्या दहीहंडीमध्ये. आणि तो विक्रम करण्यासाठी गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये ज्या गोविंदा पथकाची नोंद आहे, 2011 मध्येच त्यांनी इथे 9 थर लावले होते आणि 9 थर लावणं अगदी सहज काम त्यांच्यासाठी झालंय. परंतु या वर्षी मलाही असं वाटतंय आणि कुठेतरी असं मनातून वाटतंय की या गोविंदा पथकाने 10 थर इथे रचावे.
अगदी खरंय, पण काही गोष्टी अशा असतात की आपल्याला नजरे देखत सोप्या वाटतात, सहज वाटतात, पण त्याच्या मागे केलेली मेहनत ही वर्षभराची मेहनत आहे, ती मात्र पणाला लागत असते. आणि ती मेहनत जी आज जय जवानने केलेली आहे ती बघूया सार्थकी लागते का? 10 थरांचा विश्वविक्रम आज नोंदवत आहेत का?
आणि आतापर्यंत 3 ठिकाणी 9 थर लावून आलेले आहेत जय जवान गोविंदा पथक. आता 10 थर हा विश्व विक्रम आपल्या सगळ्यांना खुणावतोय या संस्कृतीच्या दहीहंडीमध्ये.
संस्कृती युवा प्रतिष्ठान प्रताप सरनाईक फाउंडेशन प्रस्तुत संस्कृतीची दहीहंडी विश्वविक्रमाची नोंद करण्यासाठी जय जवान गोविंदा पथक तर सज्ज आहे, पण बाकीचे जे गोविंदा इथे आले तयार आहात का?
चला होऊन जाऊ द्या मग एकच जय घोष. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
सर्व गोविंदा पथकांना विनंती आहे, आपण थोडं पुढे जाऊन जय जवान गोविंदा पथकाला त्या ठिकाणी सपोर्ट करा. थोडं सगळ्यांनी जवळ बेसला फक्त सपोर्ट करा सगळ्यांनी.
कॅमेरा टीम जे समोर रॅम्पवर आहे, खाली बसा प्लीज. कॅमेरा टीम थोडं खाली बसा प्लीज, विनंती आहे.
इलेक्ट्रॉनिक सर्वांना विनंती,
फक्त डीजे एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा बेस तयार झाल्यानंतर म्युझिक अजिबात आपल्याला वाजवायचं नाहीये आणि ड्रोन सुद्धा लांब ठेवा, ड्रोन सुद्धा लांब ठेवा, अजिबात जवळ जाऊन देऊ नका.
पूर्ण बंद
विश्वविक्रमाची नोंद होण्याची वेळ झालेली आहे, कारण आपण नेहमीच म्हणतो रेकॉर्ड बनतात ते तोडण्यासाठीच, आणि स्वतःचाच रेकॉर्ड तोडण्यामध्ये हा गोविंदा पथक माहीर आहे, हे आपल्या सगळ्यांनाच अवगत आहे. जे इलेक्ट्रॉनिक मीडिया इथे समोर रॅम्पवर आहे, प्लीज खाली बसा. सगळ्यांना विनंती, प्लीज खाली बसायचं.
सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया कॅमेरामॅन सर्व खाली बसा प्लीज. जय जवान गोविंदा पथक 1975 ला ज्या गोविंदा पथकाची स्थापना झाली, 50 वर्ष सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करणार हे गोविंदा पथक आहे. 50 वर्ष जुनं गोविंदा पथक आणि ते आपल्या समोर आता विश्व विक्रमाची तयारी करतायत.
हार्नेस टीम कुठे आहे? रेडी आहे?
या गोविंदा पथकाची स्थापना 2000 मध्ये झाली. संदीप ढवळे यांच्या प्रशिक्षणाखाली आज आपण पाहतोय अनेक गोविंदा एकत्रित येऊन विश्व विक्रम रचण्याचा पराक्रम यांनी याच संस्कृतीच्या दहीहंडी उत्सवामध्ये केलेला आहे आणि आज देखील तो विश्व विक्रम आपल्या सगळ्यांना खुणावतोय.
गेले दोन पर्व प्रो गोविंदा लीग मध्ये विजेतेपद पटकावणारा जय जवान गोविंदा पथक सातारा सिंगम या नावाने या हंगामात प्रो गोविंदामध्ये विनीत त्यांचा संघ उतरला आणि त्याही दिवशी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सरदार वल्लभभाई पटेल स्टेडियम डोम येथे उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी ती ट्रॉफी जिंकली.
अगदी खरं आहे. आणि आपण जे म्हणतो ना लकी मॅस्कॉट, हे फक्त बोलण्यापुरतं मर्यादित नाही, तर हे महाराष्ट्रासाठी तेवढे लकी मॅस्कॉट आहेत.
सगळ्या गोविंदा पथकांना विनंती, थोडं मागे या. पाणी तिथे आहे, पाणी समोर उपलब्ध आहे, दोन्ही बाजूला वॉटर स्टेशन आहे, तिथे पाणी द्या, पाणी पाणी द्या तिथे, पाणी पाणी.
2008 मध्ये याच संस्कृतीच्या दहीहंडीमध्ये 9 थर रचण्याचा विक्रमही या जय जवान गोविंदा पथकाच्या नावावर आहे.
कारण ह्या गोविंद पथकाची जर गोष्टी सांगायची तर संपूर्ण मुंबई उपनगरमधून बरीचशी मुलं ह्या गोविंद पथकामध्ये सरावासाठी जात असतात. या सरावाच्या टीममध्ये म्हणजे या गोविंद पथकात आम्हीही असावं, आम्हीही आमचा हातभार लावावा, मग ते शिडी प्रमुख म्हणून असो किंवा बेसला असो, प्रत्येक खेळाडू, प्रत्येक गोविंदा हेच एक इच्छा व्यक्त करत असतो, आयुष्यात काही पुण्यकर्म करावं आणि जय जवानच्या गोविंद पथकात सामील व्हावं.
मला 2011-12चा तो दिवस आठवतोय जिथे 43.79 फूट उंचीचा विक्रम या जय जवान गोविंदा पथकाने केला होता आणि गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये खऱ्या अर्थाने या जय जवान गोविंदा पथकाची नोंद झाली होती. तो विक्रम आज देखील आपल्या सर्वांना खुणावतोय आणि आज 10 थर ते ते रचतील का हे उत्कंठेचा विषय राहिलाय.
क्रेनवरती जी मंडळी बसलेत प्लीज खाली उतरा. उजव्या हाताला जे क्रेनवर सगळी मंडळी बसलेत, सगळे जे गोविंद आहेत, सगळ्यांनी खाली उतरा, सगळ्यांनी खाली उतरा. क्रेनवर जे बसलेले आहेत मंडळी सगळे, सगळ्यांनी खाली उतरा.
34 वर्षाचा विक्रम मोडला होता जय जवान गोविंदा पथकाने स्पेनचा आणि फुटाची जर मोजमाप केली तर 38 फुटाचा विक्रम होता स्पेनच्या गोविंदाचा. जय जवान गोविंदा पथकाने याच क्रीडांगणावर 2011-12 मध्ये 43.79 फूट एवढे मानवी मनोरे रचून तो विश्व विक्रम निर्माण केला आणि त्याची गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नोंद झालेली आहे. असं विश्व विक्रमी गोविंदा पथक जय जवान गोविंदा पथक तयार आहे. 10 थरांचा प्रयत्न यांनी अगोदर केलाय का? तर हो, नक्की केलाय, त्या प्रश्नाचं उत्तर आहे. परंतु आज तो विश्व विक्रम ते ते करतील का? सकाळपासून 3 ठिकाणी 9-9 थर लावून आलेले आहे जय जवान गोविंदा पथकातले.
आवाज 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 बंद करा आता, बंद. आता अजिबात आवाज नकोय. डीजे माईक सगळं बंद ठेवा.
नाही ना, काय बोल. पण नऊ नऊ करेल तो पहिला.
बघूया बघूया. तीन वेळा 9 जाऊन आलो.
यावर्षी फक्त चार इक्के करता येते. पहिले फक्त तीन इक्के करायचे.
ह्या तारेला त्यांचे चार एके झाले.
हा, म्हणून ते तिघं पण चार इक्केच करून आले ना, प्रॅक्टिस होती त्यांची.
याने पण लावले ना हरी पण चार एक आर्यन.
हा, आर्यन तर सकाळी नाही, त्याचे तीन आहे.
आर्यन ते आपल्या इथे लावलं, आरोग्य सेंटरच्या इथे.
नाही, भांडूपमध्ये लावलं.
नऊ तर लावलं.
भांडूपमध्ये पहिला आर्यननी लावलं, त्याच्यानंतर ह्यांनी लावलं.
तू गेला होता?
लाईव्ह बघत होतो इथे.
हा कोणता दुसरा कॅमेरा? हा काय इथे
एवढं
पहिला
सगळ्याच्या.
सगळ्यांना विनंती आहे, आवाज कृपया करून करू नका, शांतता ठेवा.
बहुत टाइम लग रहा है.
हरकत नाही, हरकत नाही, सावकाश. पाणी द्या, फक्त पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. जागा करून द्या, जागा, जागा करून द्या, जागा.
हो, परत लावतो.
फक्त पाणी द्या तिथे, पाणी.
त्याने बघितलं काय केलं ते? पाय धुतले त्यांनी. तो तीन एक उचलणार होता ना, चार एक, त्यांनी ते पाय धुतले. थांब बोलला बघ, दुसऱ्या पाणी घेऊन पाय धुतले त्यांनी.
शी यार.
ते बंद करायचं कुठे?
तो क्रॉस आहे ना, लेफ्ट साइड कॉर्नर.
हा, ओके, परत नंतर टाकू आपण.